शिवाजीराव खोराटे राधानगरी तालुका शेतकरी सहकारी संघाचा कारभार नियमबाह्यरित्या सुरू आहे. या संघाचे विद्यमान अध्यक्ष विठ्ठलराव खोराटे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला असून सभासदांसमोर बोगस अहवाल सादर करत संघ नफ्यात असल्याचा दिखावा ताळेबंदामध्ये केलाय. प्रत्यक्षात संघाची 14 लाखाच्या तोट्यामध्ये वाटचाल सुरू आहे असा आरोप विद्यमान संचालक वसंतराव पाटील यांनी कंथेवाडी इथं पत्रकार परिषदेमध्ये केलाय. श्री शिवाजीराव खोराटे राधानगरी तालुका शेतकरी संघाच्या तालुक्यामध्ये 22 शाखा आहेत. या शाखांद्वारे रासायनिक खतांबरोबरच जीवनोपयोगी वस्तू, मसाले, रेशन धान्य, बी बियाणं, कीटकनाशकं विक्री केली जातात. या संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा 22 सप्टेंबरला सरवडे इथं होणार आहे. या पार्श्वभूमीवर विद्यमान संचालक वसंतराव पाटील, सर्जेराव बुगडे आणि आनंदी पाटील यांनी कंथेवाडी इथं पत्रकार बैठक घेऊन अध्यक्ष आणि काही संचालकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. 2024-25च्या अहवालातील ताळेबंद बोगस असून सभासदांची दिशाभूल करण्यात आली आहे. प्रत्यक्षात हा संघ 14 लाखाच्या तोट्यात असून प्रामाणिक झीज 26,51,000 होत असताना फक्त 3,01,000 दाखवून 7,69,000 नफा दाखवलाय. तसंच वर्षभराच्या कारभारामध्ये इमारत फंड, प्रवास खर्च, संघाच्या गाडीवर केलेला खर्च यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय. संघाच्या गाडीसाठी वार्षिक 7 लाख रुपयांच्या खर्चाची मर्यादा असताना वैयक्तिक प्रवास भाड्याच्या नावाखाली लाखो रुपये अध्यक्षांनी उचलले आहेत. संघाचे ट्रक, जीप आणि फेजवडे इथल्या नवीन गोडाऊनची झीज आकारली गेली नाही. रिफंड गुंतवणूक मागील वर्षापेक्षा 3 लाखांनी कमी केली आहे. नोकर भरती तसंच पदोन्नती आपल्या सोयीनुसार करण्याची मनमानी सुरू आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ताधारी स्वर्गीय शिवाजीराव खोराटे यांच्या नावाला काळीमा फासत आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या वार्षिक सभेमध्ये त्यांनी द्यावीत असं आवाहन वसंतराव पाटील यांनी केलंय. पत्रकार परिषदेला संचालिका आनंदी केरबा पाटील, सर्जेराव बुगडे यांच्यासह सभासद उपस्थित होते.